आज नवऱ्याकडून भरपूर खरेदी मी करून घेतलेली आहे, जी आपण बघणार आहोत. हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो आणि तिथं खूप छान आम्ही व्हिडिओ काढले. तर ह्या साडीची लिंक मला सर्वजण मागत आहे. ही साडी बघा किती सुंदर आहे, पोत एक नंबर आहे. साडीवर फ्लॉवर आहेत आणि त्यावर सुद्धा वर्क आहे आणि ब्लाऊज पण बघा किती सुंदर येणार आहे. तर ही साडी मिशोवरून नाही आहे, तर ही साडी आयशा शेख ह्या इन्स्टा पेजवरून रिसीव्ह झालेली आहे. तर समोर मी तुम्हाला बुकिंग नंबर दिलेला आहे, त्या बुकिंग नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या साडीची ऑर्डर बुक करू शकता. एवढंच नाही, त्यांच्याकडे खूप छान सध्या जे खूप प्रचंड व्हायरल ट्रेंडिंग क्लचर आहे त्यासुद्धा अवेलेबल आहे. तर त्यांनी मला हे तीन क्लचरसुद्धा पाठवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. एक चॉकलेटी कलर आहे, बघा किती सुंदर दिसतो केसात लावल्यावर, असं वाटते की आपण एखादं फ्लॉवर लावलं की काय. आणि त्याच्यानंतर सेकंडचं पण खूप सुंदर होतं मस्तपैकी, म्हणजे क्रीम क्रीमी कलरचं होतं आणि त्याच्यावर डायमंड लावलेले होते. आणि थर्ड नंबरचं व्हाईट कलरचं होतं आणि खूप सुंदर होतं. तर असे ट्रेंडिंगचे क्लचर आणि साडी घेण्यासाठी त्यांच्या पेजला फॉलो करा आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, डायरेक्ट तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.